केल्याने होत आहे रे आधित. त्याचबरोबर त्याला आधुनिक तंत्रज्ञानाची आणि योग्य मार्गदर्शनाची जोड असेल तर मोठी स्वप्न सत्यात उतरवता येतात. जालना जिल्ह्यातल्या गोलापांगरी या गावातील उच्चशिक्षित बहीण भावांनी कुक्कुटपालनाच्या क्षेत्रात अशीच एक यशोगाथा निर्माण केली आहे. रोहन मोरे आणि अंकिता मोरे अशी या बहीण भावांची नावं आहेत. रोहन हा मेकॅनिकल इंजिनियर तर अंकिता ही कृषी पदवीधारक आहे. मोरे कुटुंबियांच्या मालकीची शेती होती, पण त्यात पारंपरिक धान्य पिकवली जात होती. त्यातून फारसं उत्पन्न मिळत नव्हतं. कोरोनाच्या संकटाच्या काळात देशभरात लॉकडाऊन जाहीर झाला आणि अनेकांची आयुष्य बदलून गेली. रोहन आणि अंकिता या नव्या पिढीतील बहीण भावांनी त्यातून मार्ग काढला. कुक्कुटपालन व्यवसायाला त्यांनी सुरुवात केली.
जेव्हा आम्ही सुरुवात केलेली त्यावेळेस बंदिस्त होती, कारण आमची सुरुवात एकतर कोविडमध्ये झाली. कोविडमध्ये बर्ड फ्लू आलेला एक, त्या बर्ड फ्लूमध्ये लाखो कोंबड्या मरत होत्या. त्यावेळेस आम्ही बंदिस्तमध्ये पोल्ट्री सुरुवात केली होती, पण त्यामध्ये जे फीडचा जो खर्च असायचा ना, तो एकदम अशी तारेवरची कसरत असायची. म्हणजे जर का मक्काचा भाव वर किंवा खाली झाला तर मग आम्ही डायरेक्ट लॉसमध्ये असायचो. तर त्यामुळे आम्हाला असं वाटलं की काहीतरी नवीन करणं गरजेचं आहे. परत इन्फ्रास्ट्रक्चरचा पण कॉस्ट इतका जायचा की शेतकऱ्यांना ते परवडण्यासारखं नाही आहे. मग आम्हाला असं वाटलं की काहीतरी नवीन करणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे एक तर शेतकऱ्यालाही सोपं होईल, कारण शेतीला जोडधंदा आपण करतो तो याच्यामुळे करतो की शेती बऱ्याच लोकांना परवडत नाही. मग जर का जोडधंदा पण तितकाच जास्त पैसे ग-, गुंतवणारा असेल तर मग तोही परवडणार नाही. सो आम्हाला त्याची कॉस्ट कटिंग करणं गरजेचं वाटलं, म्हणून आम्ही फीडचा रेशो स्वतः बनवला, स्ट्रक्चर स्वतः बनवलं आणि फ्री रेंजमध्ये प-, कोंबड्या पाळण्याचा हे तर पारंपरिक म्हणजे कोंबड्यांचं मूळ ठिकाणच जंगल आहे, त्याच्यामुळे त्यांना त्यांचं हॅबिटेट देणं हे ठरवलं आम्ही.
हा व्यवसाय सुरू करताना त्यांना घरून कसं प्रोत्साहन मिळालं आणि कृषी विज्ञान केंद्राची मदत कशी झाली याबद्दल त्यांनी सविस्तर सांगितलं.
वडिलांचं कायम असायचं की काहीतरी करा. वडिलांनी कधी आम्हाला जॉबसाठी प्रोत्साहन दिलं नाही. कायम वडिलांचं असं असायचं की तुम्ही जे करता तेच करा, म्हणजे तुम्हाला जे आवडतं ते. आणि त्यामुळे मग आमच्याकडे ऑप्शन एकच होता, व्यवसाय एकच चालू होता. अ, लोकांना अवेअरनेस पण खूप जास्त झाला होता हेल्थबद्दल, त्यामुळे आम्हाला असं वाटलं की हेल्थशी निगडीत काहीतरी लोकांपर्यंत आपण पोहोचवावं आणि ऑप्शन एकच उरला होता पोल्ट्रीचा.
सो मग आम्ही त्याची सुरुवात केली आणि नेक्स्ट मेन आम्हाला त्याच्यातून जे इन्स्पिरेशन परत भेटलं, तर त्याचं असं होतं की अ, घरच्यांचं बॅकग्राऊंड ॲग्रिकल्चरमध्ये असल्यामुळे आम्हाला के व्ही केचाही खूप अ, समर्थन मिळालं, मार्गदर्शन मिळालं.
कोणत्याही व्यवसायाची मूळ गरज ओळखणं, ग्राहकांची मागणी काय आहे हे लक्षात येणं आणि त्यानुसार आपल्या व्यवसायाची रचना बदलणं यातच.
तिला जेव्हा आम्ही पोल्ट्री केलेली त्यावेळेस आम्ही क्रॉस पक्षी जे असतात, म्हणजे हायब्रिड पक्षी जे असतात, त्यांची निवड केलेली, कारण आम्हाला इझिली अवेलेबिलिटी त्याची होती आणि आम्हाला जास्त नॉलेजही नव्हतं. मग आम्ही जेव्हा ती पोल्ट्री केली बंदिस्तमध्ये, जेव्हा आम्ही क्रॉस वगैरे पक्षी पाळले, त्यावेळेस आम्हाला कळालं की त्यांचं अंड्याचं प्रमाण वगैरे जास्त आहे, पण मग ते हेल्थ बेनिफिट्स इतके नाही आहेत त्याचे आणि ते कमर्शियली प्रोडक्शनसाठी डेव्हलप केलेल्या व्हरायटीज आहेत. म्हणून मग आम्हाला असं वाटलं की आपली जी मूळ जात आहे प्युअर गावरान, जे आपल्या हॅबिटेटमध्ये वाढते, ती पुढे वाढवणं गरजेचं आहे, कारण त्याचे एवढे न्यूट्रिशनल व्हॅल्यूज दुसरे कशातच नाही आहेत. म्हणून मग आम्ही ह्यावेळेस ठरवलं की सगळे जे अंडे आहेत हे गोळा करायचे, प्युअर ब्रीड जी आहे तीच ठेवायची, कुठलाच हायब्रिड वाण ठेवायचा नाही. म्हणून आम्ही आता प्युअर गावरानमध्येच डील करतोय.
कुक्कुटपालन व्यवसाय हा शेतकऱ्यासाठी फायदेशीर असला तरी त्याचं आर्थिक गणित सांभाळणं ही मोठी कला असते. खर्च कमी आणि उत्पन्न जास्त असं समीकरण ठेवलं तर ते फायदेशीर ठरतं.
हे कमी खर्चात उभं केलं आणि याचे फायदे असे, जे आपण पारंपरिक पर पद्धतीने करतो त्याच्यात मेन खर्च हा स्ट्रक्चरसाठी केला जातो आणि त्याच्यानंतर जेव्हा फीड फीडिंगचा प्रश्न येतो त्यावेळेस बजेट राहत नाही काही शेतकऱ्यांकडं किंवा मग काही अडथळे येतात, आर्थिक अडथळे येतात. त्याच्यामुळं आपण एकदम शेड आणि स्ट्रक्चर हे कमी खर्चात केलं आहे, त्या पुढं काही आपल्याला अडचण येऊ नये म्हणून. आणि हे जे मेन कॉस्ट असते स्ट्रक्चरची ती शेडमध्येच बऱ्यापैकी चालल्या जाते जास्त. पूर्ण स्ट्रक्चरसाठी शेड आणि हे सगळं कन्सिडर केलं ते एक अडीच ते साडेतीन लाख रुपयापर्यंत आपलं सगळं शेड आणि स्ट्रक्चर सगळं झालं आहे.
कोणत्याही व्यवसायासाठी बाजारपेठ हा मोठा घटक असतो. चांगल्या उत्पादनाला तशीच मागणी असायला हवी आणि बाजारपेठही मिळायला हवी. मोरे भाऊ बहिणीने सुरू केलेल्या या व्यवसायाला त्यांच्या गावातच चांगली मागणी मिळते. चांगला दर्जा टिकवल्यामुळे स्वतःहून मोठी जाहिरात करण्याची गरजच त्यांना लागत नाही. त्याचबरोबर भविष्यकाळात हा व्यवसाय आणखी मोठ्या स्तरावर नेण्याची इच्छाही त्यांनी व्यक्त केली आहे.
सध्या जे आम्ही सेल करतो ते सध्या लोकल मार्केटमध्ये सेल करतो. सध्या आमचे किरकोळ जाग्यावरूनच सगळे जातात. आम्ही आत्तापर्यंत तरी व्यापाऱ्याला कधी सेल नाही केला आहे, म्हणजे गेल्या पाच वर्षात आम्हाला एकदाही व्यापाऱ्याला अप्रोच नाही करावा लागला. जे व्यापाऱ्यांनी अप्रोच केलेत त्यांना द्यायचं असूनही आमच्याकडे माल उरत नाही व्यापाऱ्याला द्यायला. इतकं मार्केट स्वतःचं आता बिल्ड झालेलं आहे इथे.
कारण जवळपास पोल्ट्रीही नाही आहे आणि खात्रीशीर पोल्ट्री दुसरी नाही आहे जवळपास, त्यामुळे आमचं मार्केट छान डेव्हलप झालं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे क्वालिटी छान प्रोव्हाइड करत असल्यामुळे सुद्धा आम्हाला एक्सटर्नली मार्केटिंगमध्ये एफर्ट्स नाही टाकावे लागले कधी.
हा मार्केटमध्ये डिमांड डिमांडिंग आहे आणि लोक इथं स्वतः येऊन घेऊन जातात. आता मीटसाठी पण इथनंच जातोय पक्षी आणि अंडे पण जे आता निघतायत ते सगळे इथनंच सेल आउट होते. आणि भविष्यात आमचं एक्सपोर्टचं चालू आहे, म्हणजे आमचं मेन टार्गेट एक्सपोर्टच आहे.
खाद्य देण्याच्या वेळा कशा सांभाळाव्यात याबद्दल अंकिता मोरे यांनी त्यांचा अनुभव सांगितला.
मेन म्हणजे फीडचा कॉस्ट खूप असतो, इन्फ्रास्ट्रक्चरचा कॉस्ट खूप असतो पो पोल्ट्रीमध्ये. आता ज्यांच्याकडे पोल्ट्री आहे ते सांगू शकतात की सगळ्यात मेन जर का फीडचं नियोजन नाही झालं तर पूर्ण लॉसमध्ये जातो आपण. पण आता फ्री रेंज असल्यामुळे आम्हाला फिफ्टी पर्सेंट फीड हे द्यावं लागत नाही, कारण पक्षी स्वतःहून कमवून खाल्ल्यासारखा आहे. तो उकरतो, किडे शोधतो, किडे खातो किंवा जो पाला गळतो खाली तो पाला खातो आणि स्वतः शोधतो स्वतःचं फीड. पन्नास टक्के पन्नास टक्के जे आपल्याला त्यांना फीड द्यायचं आहे त्या फीडचे आपण स्वतः फीड फॉर्म्युला बनवून फिफ्टी पर्सेंट कॉस्ट कटिंग केली आहे. म्हणजे आपण जवळपास तीस ते पस्तीस टक्क्यापर्यंतच आपल्याला कॉस्ट लागली आहे. राहिला प्रश्न इन्फ्रास्ट्रक्चरचा, तर आपलं इन्फ्रास्ट्रक्चर एकदम लो कॉस्ट आहे. लो कॉस्ट इन्फ्रास्ट्रक्चरमुळे आपल्याला त्याच्यामध्येही जास्त कॉस्ट लागत नाही, मेंटेनन्स कॉस्ट कमी होते आपली. सो मेंटेनन्सचा आपल्याला चार्जेस वगैरे येत नाही आणि ओपन असल्यामुळे पक्षाची हेल्थ पण खूप छान राहते. जेवढा हेल्दी पक्षी असेल तेवढी तुम्ही प्राईस डिमांड करू शकता. So that is also profit. पहिले तर फीड फॉर्म्युला आपला स्वतःचा आपण डेव्हलप केला आहे आणि त्याच्यामध्ये आपलं फीड फॉर्म्युला थ्रू फिफ्टी पर्सेंटपर्यंत कॉस्ट कटिंग होते. तर आणि पूर्ण हेल्दी देतो आपण. फीडचं टायमिंगचं जर का बोलायचं झालं तर दिवसातून दोन वेळेस आपण पक्ष्यांना फीड देतो, सकाळी आणि संध्याकाळी. आणि बऱ्याच बंदिस्त पोल्ट्री फार्म्समध्ये जे असतं की फीडचा टायमिंग हा पाळला गेला पाहिजे. ते जर का फीडचा टायमिंग पाळला नाही गेला तर पक्ष्यांच्या डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये बऱ्याच गोष्टी, समजा एन्झाईम्स जास्त रिलीज होणं, ह्या सगळ्या गोष्टी होतात. सो त्यांची पचनक्रिया व्यवस्थित होत नाही. पण फ्री रेंजमध्ये आणि आपल्या फीड फॉर्म्युला थ्रू एक अशी गोष्ट होते की पक्ष्यांना जो आपण फीड करतो हे त्यांच्याच एरियामध्ये ग्रो होतं. म्हणजे आपल्या फीडमध्ये शेवगा आणि तुती जे आपण त्यांना टेस्ट देतो तेच शेवगा आणि तुती त्यांना फ्री रेंजमध्ये लावलेलं आहे. म्हणजे पक्षाला एखाद्या टाईम आपण जेवण जर का उशिरा पण झालं तर पक्षाला तो प्रॉब्लेम येत नाही, त्याच्यामुळे वेळ पाळा पाळावी लागत नाही. तो मेन प्रॉब्लेम आहे, कारण लेबरचा प्रॉब्लेमही खूप होतो, त्याच्यामुळे तो एकतर डिडक्ट झाला. दुसरी गोष्ट जी मी कॉस्टची बोलले तर आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरला एकतर खर्च कमी लागला, कारण सावलीसाठी आपली झाडं आहेतच, शेवगा आणि तुती. दुसरी गोष्ट थर्टी एट पर्सेंट आपण शेवगा आणि तुती त्याच्यामध्ये ॲड करतो. सो आपला जो कॉस्ट कटिंग आहे ही मेडिसिन्सवरची कॉस्ट कटिंग होते आणि जे ग्रोथ प्रमोटर सप्लिमेंट्स आहेत त्याचीही कॉस्ट कटिंग होते. म्हणजे आपण विटॅमिन्स, मिनरल्स, त्याच्यानंतर प्रोटीन, कॅल्शियम ह्या सगळ्या गोष्टी आपण शेवगा तुतीमधून कव्हर करतो. राहिला कार्बोहायड्रेट ते मका थ्रू कंप्लीट करतो. अमायनो ॲसिड आपण फिश पावडरमधून देतो. म्हणजे शक्यतो आपल्याला एक्सटर्नल काही पक्ष्यांना द्यावं लागत नाही, म्हणून आपला सप्लिमेंटचा आणि मेडिसिनचा कॉस्ट पण कमी येतो.
सेंद्रिय खाद्यापेक्षा रेसिड्यू फ्री अशा खाद्यावर भर देण्याचं तंत्र त्यांनी या ठिकाणी पाळलं. त्याबद्दल अंकिता मोरे यांनी त्यांचा अनुभव सांगितला.
सर, आपला मूळ जो कॉन्सेप्ट आहे तो आहे रेसिड्यू फ्रीचा, म्हणजे रसायनमुक्तचा आपला कॉन्सेप्ट आहे. ऑर्गॅनिकचे कॉन्सेप्ट बरेच आहेत, पण ऑर्गॅनिक आणि रेसिड्यू फ्रीमधला एक बेसिक अंतर जो येतो, ऑर्गॅनिक म्हणजे तुम्ही सेंद्रिय खायला देता, रेसिड्यू म्हणजे तुम्ही पक्षाला काहीही खायला देता पण त्याच्या बॉडीमध्ये रसायन राहत नाही. हा कॉन्सेप्ट रेसिड्यू फ्रीचा असतो. म्हणजे एंड प्रोडक्ट जे पक्षी खाणार आहे आपण त्याच्यामध्ये कुठलंही रसायन राहणार नाही, असा रेसिड्यू फ्रीचा कॉन्सेप्ट येतो. त्याच्यासाठी आपल्याला अगदी फ्री फीडसुद्धा केमिकल फ्री ठेवावं लागतं.
पाण्याचं नियोजन कसं केलं जातं आणि त्याचा पक्ष्यांवर कसा परिणाम होतो याबद्दलही त्यांनी सविस्तर माहिती दिली. या बाबतीत योग्य प्रकारच्या नियोजनामुळे त्यांच्या व्यवसायाला फायदाच झाला आहे.
पाण्याचं पूर्ण ऑटोमॅटिक टँक्स आहेत, ऑटोमायझेशन त्याच्यामध्ये केलेलं आहे आपण. ऑटोमॅटिक टँक्स थ्रू त्यांना पाणी वगैरे जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे सीझननुसार पाण्याची नाही फीडचंच थोडंफार करावं लागतं. पाण्यामधून आपण पक्ष्यांना जर का उन्हाळा असेल इलेक्ट्रोलाइट्स देतो, हिवाळा असेल गुळाचं पाणी वगैरे देतो एनर्जी वगैरेसाठी. ह्या सगळ्या आयुर्वेदिक गोष्टी आपण डील करतो.
पक्ष्यांच्या खाद्यातून चुकीच्या गोष्टी जाणार नाहीत, त्यातून त्यांच्या आरोग्यावर परिणाम होणार नाही याची काळजी घेतली तर ती त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने हितकारक ठरते.
पहिले तर आम्ही राहायला इथेच आहे. आम्हाला म्हणजे रोज सकाळ संध्याकाळ आमची चक्कर असते पोल्ट्रीमध्ये, त्यामुळे पक्षाचं थोडंही जर का वागणूक बदलली, पक्षी खायला जर का कमी लागला, फीड लवकर संपत नसेल आमचं, किंवा जास्तही जर का ओव्हर इटिंग होत असेल पक्षाची, किंवा मग त्याची विष्ठा, त्या विष्ठेच्या कलरवरून किंवा त्याच्या टेक्स्चरवरूनही लक्षात येतं की पक्षाला रोग झालेला आहे की नाही, किंवा जर मॉर्टॅलिटी झालीच तर मग आम्ही त्याचं पोस्टमॉर्टम करतो, तसं ॲनालिसिस करतो की पक्षाची डेथ कशामुळे झाली असेल. आणि वॅक्सिनेशन जे आहे, वॅक्सिनेशन आम्ही कंप्लीट करतो त्यांचे सातव्या दिवशी, बाराव्या दिवशी, अठ्ठावीसव्या दिवशी लासोटा, गंबोरा, बूस्टर डोस जे आहेत हे सगळे आम्ही त्यांना ब्रूडिंगमध्येच देतो. आणि त्याच्यासोबत आम्ही काळजी घेतो की लहान पक्ष्यांना अँटीबायोटिक्सची सवय नाही लागली पाहिजे. ते ब्रूडिंगपासूनच त्यांना आयुर्वेदिक गोष्टींची सवय लागली पाहिजे, ते म्हणजे ते आयुर्वेदिकने क्युअर होतील. कारण एकदा केमिकलची जर सवय लागली ना तर मग पक्षी आयुर्वेदिकवरती ट्रीट होत नाही लवकर.
शेतीसंबंधी व्यवसाय करतानाही आजूबाजूचं वातावरण आणि नैसर्गिक भौगोलिक परिस्थिती हा महत्त्वाचा घटक असतो. निसर्गाचा आशीर्वाद असेल तर मेहनतीला नक्कीच चांगलं फळ येतं. मोरे बहीण भाऊ ज्या भागात हा व्यवसाय करतात तिथून वाहणाऱ्या दुधना नदीचा आशीर्वाद त्यांना लाभला आहे. तिच्या पाण्यामुळे समृद्ध झालेल्या या प्रदेशामुळे त्यांच्या पाण्याचा मुख्य प्रश्न सुटलाय. या नदीचा आशीर्वाद म्हणूनच त्यांच्या फार्मलाही या नदीचंच नाव देण्यात आलं आहे.
दुधना पोल्ट्रीज आमच्या आमचं जे शेत आहे हे दुधना नदीच्या काठावरती आहे आणि दुधना नदी आमच्या फार्मला डबल फेस राऊंड करून वाहते. म्हणजे दोन तीन साईडने दुधना नदी वाहते आमच्या फार्मला आणि दुधना नदीमुळे आमच्या विहिरीचं ग्राउंड लेवल इतकं छान आहे, वॉटर लेवल, की आम्हाला उन्हाळ्यातही चोवीस तास आमच्या म्हणजे तिन्ही मोटर्स चालतात विहिरीतल्या. त्याच्यामुळे आम्हाला पाण्याचा कधीच काहीच प्रॉब्लेम आला नाही, दुष्काळातही कधी प्रॉब्लेम आला नाही. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की तो दुधना नदीचा आशीर्वाद आहे आमच्यावरती, म्हणून आम्ही आमच्या बिझनेसला दुधना पोल्ट्री असं नाव दिलं.
कृषी विषयात अंकिता यांनी घेतलेलं शिक्षण आणि त्यांचा भाऊ रोहन यांचं तांत्रिक विषयातील शिक्षण आणि ज्ञान यांची योग्य सांगड या व्यवसायात घातली गेली. दोघांच्या कल्पना आणि मेहनतीमुळे या व्यवसायाची भरभराट झाली आहे.
आधुनिक तंत्रज्ञानाचं जेवढं टेक्नॉलॉजिकल पार्ट आहे तो सगळा भैयूने डेव्हलप केला आहे. सो भैयूने पूर्ण फिश नेटची जी आहे फिश फिश नेटची फेन्सिंग केलेली आहे आणि झटका मशीन त्याच्या सिक्युरिटीसाठी लावलं आहे, म्हणजे कुठलाही बारीक प्राणी पण आतमध्ये नाही आला पाहिजे ते. आणि फिश नेटचा बऱ्याच लोकांना असं वाटतं की फक्त कॉस्ट कटिंग होते, पण खर्च कमी करण्यापेक्षा त्याचा अजून एक फायदा आहे की मांजर किंवा मुंगूस आहेत ते वर चढून नाही जाऊ शकत. आता तुम्ही ताराची जर जाळी लावली तर अगदी दहा फुटापर्यंत मांजर वर चढून जाऊ शकते, पण जी फिशनेट आहे त्याच्यामध्ये पाय गुंततात, त्याच्यामुळे तिला आतमध्ये चढून जाता येत नाही. त्याचा एक फायदा आहे आणि कमी खर्चात आहे. तुमचं एकदा उत्पन्न सुरू झालं तर तुम्ही हळूहळू त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट जास्त करू शकता.
कुक्कुटपालन व्यवसाय करताना कोंबड्यांना बंदिस्त जागेत ठेवण्यापेक्षा मोकळ्या जागेत ठेवल्यास त्यांचं आरोग्य, त्यांची वाढ यात बराच फरक पडतो. ग्रामीण भागात ज्यांची स्वतःची मोठी जागा आहे त्यांना अशा प्रकारे मोकळ्या वातावरणात कोंबड्यांचा सांभाळ करता येतो. या व्यवसायासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यास त्यातूनही चांगला परिणाम साधता येतो.
सर, आपण हे स्ट्रक्चर एकदम अगदी कमी खर्चात तयार केलेलं आहे. आपण याला माशी धरण्याची जाळी वापरली, झटका मशीन वापरली आणि त्याच्यानंतर शेडसाठी पण ताडपत्री वापरलेली. शेडही अगदी छोटे छोटे स्ट्रक्चर आपण उभा केलेले आहेत. आपण शेडची रुंदी साडेआठ फूट ठेवलेली आहे आणि दोन शेड आहेत आपले. एका शेडची दोनशे फूट लांबी आहे आणि एका शेडची एकशे पासष्ट फूट लांबी आहे. आणि याच्यात अरुंद शेड असल्यामुळं व्हेंटिलेशन हे अतिशय चांगलं होतं आहे आणि उंची कमी असल्यामुळं त्याचा फायदा असा होतो आपल्याला वसारे लागत नाही पावसाचे. शेड आपलं पावसाळ्यातही वल्ल होत नाही, कोरडं राहतं. सर, आता आधुनिक तंत्रज्ञान म्हणजे आपण छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेतल्यात ज्यांनी आपल्याला फायदा होईल त्यालाच आपण आधुनिक तंत्रज्ञान म्हणू शकतो. जसं की आपण चेन लिंक जाळी न वापरता साधी जाळी वापरली, त्याला झटका मशीन लावली.
संरक्षण करण्यासाठी कॅमेरेज यूज केले. त्याच्यानंतर आपण ॲटोमायझेशन थोडंफार केलं आहे, पाण्याचं टेम्परेचर मेंटेन करणं, हे करणं. त्याच्यानंतर आपण ब्रूडिंगसाठी थोडंसं ॲडव्हान्स जातो आहे आणि आपण स्वतः हॅचिंग मशीनही स्वतःच बनवतो आहे.
महिला उद्योजक म्हणून पुढे येण्यामागे कुटुंबियांचीही भक्कम साथ असल्याचं अंकिता आवर्जून सांगतात.
आम्हाला पूर्ण फॅमिलीमधून आधीपासून म्हणजे सुरुवातीला जसं सांगितलं की सपोर्ट करणारे सगळेच होते आणि वडिलांनी मला लहानपणापासून कधीच भासू दिलं नाही की मी एक मुलगी आहे किंवा मी काही करू शकत नाही. मला वडिलांनी कायम हे सांगितलं की तू मुलगी आहेस, तू सगळं करू शकतेस. मला कधीच असं नव्हतं की तू मुलगी आहेस, तू हे करू नकोस. मला उलट असं होतं की तू मुलगी आहेस, मुली रडतात का कधी? म्हणजे तो नेचर होता घरच्यांचा. आणि सपोर्ट करण्यासाठी आजी आजोबा सगळेजण कायम उभे होते. मोठा भाऊ आहे आणि मोठ्या भावाने आणि मी पण हे सगळं डेव्हलप करताना मला त्याचाही सपोर्ट खूप छान लागला. आणि भैयूचं तर तो आता मेकॅनिकल इंजिनियर आहे, त्याचं जर का म्हणजे हे कॉम्बिनेशन जर नसतं झालं बी एस सी ॲग्रीचं आणि मेकॅनिकल इंजिनियरचं, तर मला नाही वाटत की एवढी छान गोष्टही घडू शकली असती. त्यानेही खूप मेहनत घेतली आहे त्याच्यामध्ये.
भविष्यात हा व्यवसाय आणखी मोठ्या स्तरावर नेऊन आंतरराष्ट्रीय बाजारातही नाव कमावण्याचा मोरे भावा-बहिणींचा विचार आणि नियोजन आहे.
भविष्यामध्ये आम्हाला एकतर अंडेच एक्सपोर्ट करायचे आहेत गल्फ कंट्रीजमध्ये, अरब कंट्रीजमध्ये आम्हाला हे अंडे एक्सपोर्ट करायचे आहेत. सध्या आमचे पाच हजार पक्षी आहेत. आमच्याकडे अजून म्हणजे तीस हजार पक्ष्यांची जागा तयार आहे. फक्त आता आमचे अंडे पूर्ण हॅच करून आम्ही आता सॉर्टिंग केली आहे, कारण रेसिड्यूसाठी मेहनत केली आहे, त्यामुळे बाहेरचे पक्षी आणून सोडणं आम्हाला परवडणार नाही. म्हणून आम्ही स्वतःच आता पिल्ले वाढवूयात. भैयू मॅक म्हणजे मशीन बनवतोय, हॅचिंग मशीन. सो आम्ही पिल्ले स्वतःचेच वाढवणार. एक लाख पक्ष्यांपर्यंतचं आमचं टार्गेट आहे आणि सगळे अंडे पुढे जाऊन एक्सपोर्ट करायचे, म्हणजे शेतकऱ्यांसाठी सुद्धा हे मार्केट ओपन होईल.
भविष्यात आपलं एक लाख पक्ष्याचं नियोजन करायची व्यवस्थापन चालू आहे आणि एक लाख पक्ष्याचे जवळपास minimum daily forty to forty five thousand eggs निघणार आणि ते सगळे एक्सपोर्टसाठी जाणार आपण. आणि पक्ष्यांसाठी एक्झॉटिक प्लांट्स पण प्लांटिंग चालू आहे आपली. Lychee, blueberry, peach, apricot, persimmon, जांभळसुद्धा लागवड केली आणि सगळे आपण ह्या पंधरा एकरमध्ये फ्री रेंजमध्ये पक्षी सोडणार आहे.
मला सगळ्यांना एवढं सांगायचं आहे की जे मी नेहमी सांगते की कुठल्याही व्यवसायाला कमी लेखलं नाही पाहिजे ते, कारण ज्या गोष्टीला तुम्ही कमी लेखताय ना ती गोष्ट तुम्हाला इतकं उत्पन्न देऊ शकते की तुम्ही कधी एकदम नामांकित कंपनीमध्येही तेवढं इमॅजिन नाही करू शकणार. त्यामुळे शेतीकडे वळायला पाहिजे सगळ्यांनी, शेतीचं पोटेन्शियल ओळखलं पाहिजे ते. आणि नवीन युवकांची पिढी खरंच शेतीमध्ये गरजेची आहे, कारण शेती ही खरं म्हणलं तर आपण अशा लोकांच्या हाती देऊन बसलोय जे काहीच नाही करू शकले, आपण असं म्हणतो की त्याने शेती केली पाहिजे ते. पण मी कुठेतरी ऐकलं होतं की जो काहीच शिकला नाही त्याने सरकारी नोकरी केली पाहिजे आणि तो उच्च शिक्षित आहे त्याने शेती केली पाहिजे. आणि ती काळाची गरज आहे, कारण खूप एज्युकेशनची गरज आहे शेतीमध्येही, टेक्निकल नॉलेज असणं गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्यांनी शेतीचं पोटेन्शियल ओळखून शेतीमध्ये उतरलं पाहिजे.
आपण शेतीला काही छोटा व्यवसाय समजला नाही पाहिजे. कमर्शियली केलंय तर हा खूप मोठी इंडस्ट्री आहे आणि कोण लोक काय म्हणतील, अ, कोण काय म्हणन याचा विचार न करता आपण फुल फ्लेजमध्ये ह्या इंडस्ट्रीमध्ये उतरलं पाहिजे.